तर सकाळपासून हा असा सगळा पसारा चालू आहे. आज सकाळपासून प्रोजेक्ट करायचं काम चालू आहे. घरातलं सगळं काम ठेवून ह्यांचा प्रोजेक्ट करायला मदत करते. टीचर लोक मुलांना प्रोजेक्ट सांगतात की पालकांना तेच कळत नाही, कारण की प्रोजेक्ट पण एवढे अवघड असतात ना की त्यांना मदत करावीच लागते मुलांना. आणि काय होतं, आपण मदत करायला गेले ना की खेळायला जातात. तर हे बघा, ए काय प्रोजेक्ट केला तू?
Math,
math, Hindi, English, 3 प्रोजेक्ट केलेत.
Hindi, English.
अजून EVS, अजून कोणता राहिलाय? मॅथमध्ये काय प्रोजेक्ट आहे? हे घड्याळ काढायचे, घड्याळ काढून त्याच्यात किती वाजले ते टायमिंग दाखवायचं आहे. आणि मॅथचं नाही, हे हिंदीचं आहे. काना मात्रा उकार असणारे शब्द आणि त्यांची चित्र. आणि हे मराठी फुलांची नावे. अजून बरंच काय काय. बरं, ए प्रोजेक्ट कुणी केला तुझा विहान? कुणी?
Mummy,
मम्मीने केला. मग मार्क्स कुणाला पाहिजे?
mummy,
मम्मीला पाहिजे. टीचरला काय सांगणार प्रोजेक्ट कुणी केला?
mummy.
मम्मीने केला. खरं बोल पण रेटून बोल, काही होऊ दे पण खरंच बोलणं सोडत नाही तो. आता काही वेळेस काय होतं, काय मुलं खोटं बोलतात. मम्मीने केलं म्हणजे मी एकटीने केलं असं नाही विहान, म्हणजे असं सांगायचं की मम्मीने मदत केली प्रोजेक्ट करायला. तू डायरेक्ट म्हटलं मम्मीने प्रोजेक्ट केले सगळे, तर तुला मार्क कसे भेटतील? सांग ना, काय सांगायचं टीचरला? मम्मीने मदत केली मला. तर सकाळचं सगळं काम ठेवून हे असं चालू आहे आपलं अभ्यासाची कामं. तर तुम्ही पण असं तुमच्या मुलांना मदत करता का प्रोजेक्ट करायला? करतच असाल म्हणायला, त्यात काय विचारायची गोष्ट आहे का? तर आपण लहानपणी सुद्धा प्रोजेक्ट करत होतो, प्रकल्प करत होतो आणि मोठं झालं वाटलं नव्हतं की पुन्हा एकदा प्रकल्प करावा लागेल. तर ती संधी आपल्या आयुष्यात पुन्हा एकदा आलेली आहे. बघा, हीच ती पानं जी कधीतरी आम्ही त्याच्यावर प्रोजेक्ट बनवत होतो, प्रकल्प. पुन्हा एकदा हे सगळं करताना खूप भारी वाटते.
चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळा प्रोजेक्ट पूर्ण झाला ना मग दाखवेन. तोपर्यंत बाय.